होय सुन बाई, आज गल्ली लय शांत दिसायला लागल्या ग. काय दंगा नाही, काय नाही, भांडणं नाही कुणाची, काय नाही.
होय अहो. काय मग आज बहिणी बहिणी निवांत बसलाय?
बहिणीजवळ बसायचं ना तर कुणाजवळ बसायचं?
लय बाई बनी बनीचं प्रेम. काल तर तुमची बहीण म्हणत होती मी तिला एक घास सोडून खात नाही, पण श्रावण संपला बगुलभर मटण केलं, एक वाटीभर सुद्धा दिलं नाही, अशी म्हणत होती ही बहीण. चल बाई.
तू का बोललीस ग तशी आबो? तुला वाटी भरून काढून देऊन पण तू नाही म्हणतेस होय.
काय त्या बायकांचं ऐकतेस?
काय खोटं बोलते ती?
आम्ही काय म्हणले तसं?
तसं खोटं बोलतात का?
नाही मी बोललो.
बोलली का नाही ती? खोटं बोलत नाही का त्या बायका? तू बोललीस खोटं.
अहो सासूबाई, तुम्ही तर खरं सांगितलं की त्या म्हातारीला आणि ह्यांच्यात भांडणं लागली.
लागून तिकडं आपल्याला काय करायचंय? आता जरा मला कानाला बरं वाटायला लागलं बघ. चल चल.